तेव्हा हे असं केलं या केलं आपलं साधं सिंपल आणला जाऊन शिना केक बघा. आता लागली ती कापाय, पण ओंकार फुगलाय म्हणतो बाबा येस तर केक कापायच नाही, गपचूप बसलाय, बोल नाही सुद्धा कुणाला. काय करायचं सांगा? करायचं केलं तरी पण हे असं आहे आणि नसतंच काय केलं तरी पण म्हणलं असतं माझा कुणी वाढदिवस केला नाही. आणला मी साजरं केलं कसं तर फुगत किती माझ्याकडे फुटलं, तसंच फुगवलं. ताईनं काय फोडलं, ज्योतीनं काय फोडलं, दादूनं काय फोडलं, त्या मोठ्या ताईनं पण दोन चार फोडलं. ताई पण फुगू लागाय होत्या. फुगा तुम्ही माणसाला अजून काय तर फुगा. मित्रांनो केलंय साजरं झालंय, पण ही बोल नाही घ्यावं.
बोल घ्या रे, मम्मीने एवढं केलंय त्यातच भारी म्हणायचं.
का हो?
पप्पा पशी काय सांग बरं.
बोल घ्यावं. नाही म्हणतोय, बोलत नाही म्हणतोय, त्याला वाईट वाटतंय. आपला बाप आज पाहिजे होता म्हणतो. थांब जरा पापा येसतो, पण जर पापा ह्याचा आला तर ही कापू पण देणार नाही तर आणि नीटनेटकं कुणाला काहीच काम करू देणार नाही तर. म्हणून शिना ती यायच्या आत म्हणलं वळून शिना आपला केक कापूया. तर चला बघूया. वळवा घे ला ही करा.
डोक्यावर दे घ्यावं त्याच्या काय तर.
टोपी फिपी द्या गे, रुमाल द्या हो टोपा. तिकडे एक बाची आली, बोल नाही, गपची बसली ती पण. का तर मामा नाही, काय करायचं? मामा पाहिजे आहे, ज्याची त्याला ज्याची त्याची लागते ती, काय करायचं? पण हे साधं केलंय बरं का आपलं बहिणीनं माझ्या, म्या काय दुसरं केलं नाही. त्याला आज खाय पिय सुद्धा चांगलं चुंगलं काय सुद्धा नाही बघा, खरं सांगते. हाय ही ही मात्र केक जाऊन शिना माझ्या भाच्यानं आणलाय बरं का. जावा म्हणलं आणा जावा पोराला घेऊन शिना. मग ही दोघं पण गेली भाया संग, जाऊन भाच्यानं माझ्या मगदासनं जाऊन आणलं. कितीला आणलं, काय आणलं काय विचारलं नाही, मामी परत बघू म्हणलं. पैसे पण नव्हतं माझ्या
तिची काय गडबड चालू आहे ग? तिला काय केक
तिला ती गुलाबाचं फुल खायचंय ग.
असं आहे काय?
हा.
दूध झाली बाई.
दूध उतू जाईल वय. कर कर शेगडी बंद कर. उठा की लागा हाट हट काढ वाजवा. हा. ए, happy birthday केलं मी.
Happy
एक सुद्धा वरडत नाही.
birthday to you.
माझी पोरगी जात तेवढी वरडते, परत दुसरं कोण वरडलं?
Happy birthday to
आता ते फिरवून फुटना फुटतंय का नाही? ए कसं ना असं असं करायचं. ऐ, शपथ आहे. भारी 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 म्हटलं. वाटलं वाटलं का नाही भारी? अरे सांग की वंकुआ. वंकू बरं नाही वय, लय वाईट वाटायलंय आज मला. बाई. ऐ, शपथ बघ.
ए बस बस, राहू दे तेवढं दोन. ए राहू दे दोन तेवढं.
राहू दे गे. राहू दे दोन तेवढं.
सगळं फोडून काय करू?
तर कोणी कोणी काय काय गिफ्ट आणण्यापाशी नसतं, ही हृदयात जी माया असते का नाही ती दाखवून द्यायची असती. डोक्यानं जरी हात फिरवला, बाबा तू माझा आहे म्हणला तरी बस. हे मॅन तुम्हाला ज्योतीचं मालक दाखवू का? ही माझा धाकटा दीर हाय वा, साधा भोळा येत नाही व्हिडिओ मध्ये कधी सुद्धा.
आज आलाय. बोलत नाही मला पण का तर माझ्या भावाला लय बोलती म्हणून शिना. आज आता कसं पळायला लागलं ते बघा. खरं बोललं ना नाही किराळ लागतं तेव्हा तेव्हा कसं निघायला लागलं ते बाहेर गेला निघून शिना. तर चला आपण केक कापू. अगं चारा की त्या पोराला कुणीतरी, तुमचं चालू आहे.
त्यानं कट केलं काय नाही.
कुणी सुद्धा माझ्या लेकराला चारा नाही आ? आ? असं चालते ती काय ताई?
थांब.
ए, तसं तोंडाला लावलं का? आपण काय फॅशनेबल नव्हत असलं.
थांब. थांब.
ओंकार?
थांब गे. थांबा मी.
ये भाई, ती दावा काढा तुम्ही, ती धरा तिकडं.
ए, आण इकडं.
ही टाक मागं इकडं.
तसं करू नये.
वाटाय कसं करून येड्यावानी, थांबा की.
ए, आकर.
तर भारी वाटलं बरं का मित्रांनो, केला आपल्या घरातल्या घरात, वर सुद्धा नाही.
आकर. हा, चांगलं असतं, चांगलं असतं.
ती आहे ती हीच माझी आपली घरातली आहे ती हीच एवढी.
ए, फुले.
ही पिली आपला बर का, ते असं करतय, असं करतय.
आ. आ. नको. काय पाहिजे तुला? फुल पाहिजे काय त्यातलं?
काय पाहिजे नेमकं तुला?
तिला मेन फुल पाहिजे हो.
हे पाहिजे का फुल पाहिजे?
फुल फुल पाहिजे तिला.
फुल दे मग, फुल खाऊ दे, पण हे करू नको.
कसं खायचं ते काढायचं कसं?
अगं थांब, ऐ, तसं नसतं काढायचं, चाकून काढून दे थोडं, लय काढू नको.
कापून घ्या की. अहो काढते मी बरोबर.
थांब, सुनच काढलं रे गुलाबाचं फुल.
थांब जाईल. माझ्या फुलासारखं आहे हो, म्हणून त्याला फुल पाहिजे.
हा ती बघा, तिचंच तेवढं ती फुल हाय, ती फुल तिचं नाही.
काय I I हे पण आहे हो, हे पण गुलाबाचं फुल आहे.
कसा भेदभाव लगेच केला बघितलं का? ती फुल काढून शिना लेकराला आपल्या सारायला लागली, पण म्हणली का हे पण माझंच आहे, ती पण माझंच आहे.
अहो तुम्ही एक ऐका की तुम्ही नोटीस केलं का?
तू हीच केलं हिनं आज.
ही बारका ही मोठं फुल आहे, मोठं फुल मोठ्यासाठी असते हो, हे बारक्याला पाहिजे.
बारक्याला चारा. टू you. आता हॅपी बर्थडे झाला ना, हॅपी बर्थडे टू you.
ए धर बाई तुला प्लेट मध्ये
बरं वाटलं का नाही?
गप धर. खा.
आज ओंकारचं मामा पण आले तर या.
हो
खुश झाला, हसू आलं की बघा, जे त्याच्या आल्यानंतर ना किती खुशी होती, किती आनंद येतो या. बेफाम त्या आनंदाला माप राहत नाही. तर हे आहे तर आमचं माझा भाव, आमच्या वहिनीचं मालक, म्हणजे माझ्या नंतरचा मालक.
खा की. नको गं, तसं करू. ए! हो.
आता आले ती ही तिकडं काय बाय बसली ती या बाहेर, दोघं जण तिथं तेव्हा ती उभारली ती या. व्हिडिओ मध्ये लागते ती यायला वा, काय करायचं, तोंड दडवते ती या. आपण नाही लाजत भेट. हा बघते ती नुसतं.
ए
चला की मग दिव्या कापून शिना सगळ्याला सगळं खरं. वहिनी आली नाही हा, कारण की वहिनीच्या घरी आली ती पाहुणी, त्यामुळे त्यांना यायला जुळलं नाही. पण त्यांच्या नावचं काढून तर ठेवावं लागणार आहे आणि घटी भरणं होईना येणार आहे ती.
राव.
तर आपण कट करूया केक आणि सगळेजण मिळून खाऊया.
नाही थांब की.
या तुम्ही पण खायला. कापा चला. एक तर बघा की केवढा गोड आणलाय. अगं ताय खावा की अगं ताय.
हाय का तुझ्या कोणी कापला होता
हा, हिच्या हिनंच कापला होता, मम्मीनच कापला होता, ज्योतीनं ज्योतीनंच कापला होता है ना?
मम्मीनं का पप्पानं हो?
कापा कापा करा करा कापा.
करा करा कापा.
हा खावा. हा, असं खायचं काय? असं खायचं वय? मी पण खाते बे.
अगं काय दिलं ओंकारला तू?
मी होय.
हं?
मी देणार की ओंकारला.
काय देणार आहे?
देते माझी मी गिफ्ट त्याला, त्याच्या उपयोगी यावं असं हो.
काय देणार आहे? होय ओंकार, काय देणार आहे तुला गिफ्ट?
शाळेबद्दल देणार. आम्ही माझी मी सांगते की परत.
आम्ही परत उद्या देणार आहे, आम्ही गावात.
औ.
माझी मी सांगते परत.
अगं गिफ्ट पशी काय नसतंय, जरा जवळ घेतलं ना गिफ्ट पशी काय नसतंय का?
काय ना,
बरोबर चुकीचं आहे मित्रांनो.
तसं काय नसतं. जर त्याचा बर्थडे म्हणजे त्याला गिफ्ट देणं माझं पण कर्तव्य.
हा ते पण म्हणजे असतं की आता सगळीकडे तसलं म्हणजे ज्या दिवशी हा वाढदिवस असल्यावर कोण काय पण देत, पण आपल्या
गिफ्ट गिफ्ट हे हो.
तो का आणतो?
खेड्यापाड्यात एवढं काय चालत नाही, सिटीने लय चालतं.
पण आधी मध्ये गिफ्ट कोण कोणाला देतं का?
तुझ्या काय घ्यायचंय?
बर्थडेलाच तेवढं गिफ्ट भेटतं ना.
बड्डेलाच देत ते.
हा.
दादा बसतोय होय.
आणि हिनं काय केलं, सगळा केक कापलाया, सगळ्याला आता चालू आहे केक द्यायला. दे सगळ्यासनी खाऊ दे.
देते का आता सगळ्याला.
हम्म. दे सगळ्यासनी. म्हणजे मला पण तुला बोलायला अगं बाया, बोल. अगं अरे पडतंय वर हात लाव.
दादा जाऊन खाता.
हिनं काय सगळा तुलाच का?
हा टकोरीवर घेऊन जाते का?
आणि बाकीच्या आणि बाकीच्याला काय खायचं होय?
घ्या रे. आ? केक खाली घे, खाली घे केक,
हा. काय तसं करू नये.
खाली घे खाली.
नुसती क्रीम खाते बघा, क्रीमची आवड आहे नुसती.
आहे का?
नुसती क्रीम तिला आवडती खायला. कुठं होता भाऊ तुम्ही?
ताय ताय
कुठं होता मागाशी?
कशी?
कशा गेलता रे?
थांबा थांबा थांबा.
उशीर झाला लयच, लाईट गेली त्यामुळं काहीच कळलं नाही. लाईट आल्यानंतर ए ताय माग सर तू, माग हो, तू माग हो. तो ती उचल तिकडे ने.
ताय
सगळा केक उचल, पडतंय बघ ती. उचल उचल उचल, वरडून वरडून माझं लागलं रडत उचल उचल.
ए ताय
हम्म. बघा ह्यात चमकी किती हाय पडली ती वाजवायचं आणलं ती मला वाटलं फटाकडे
ओ
नाही तो.
फुटते त्या पण हे लयच झालं सगळं.
दुसरी वाटतं.
अगं बरं का माझं चितार ग.
चितार दमान
अगं अगं बाया तो वळला का दादा? ए दादा वळू दे रे. ए दादा ये.
शनिवार सोडलाय मला माहित आहे, पण नाही
अयो, माझं पिल्लू कुणाला ओवाळतं या? ओय बाय आता काय आहे? ए ओंकार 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 आरतीवरून हात केला ग तुझ्या डोक्यावर तिला हे करायचा. माझं पिलू.
ती दोघं कुठे गेली?
तर चला आपलं झाला बर्थडे कसा का असं नाही येडावाकडा साजरा केला लेकराचा. आली आपली सगळी घरातली. काय लय केलं नव्हतं मागाशी पण तुम्हाला सांगितलंय की हाय कसं खावावं.
तुम्हाला
माझी काय चतुर्थी नसती बरं का बहिणीनं माझ्या, तिची असती चतुर्थी, मी नाही धरत चतुर्थी.
लक्षात नाही बरं का. हे असं मोकळं कोणाला ओळायला लागली? मग अशी ओळायचं असतं.
आता काय खरं नाही, त्याला वावळायला लागलंय, त्या दाद्याला वावळाय. अगं, त्या चाललं सगळं तिच्या अंगावर पडलं का बघ. अरे अरे, अरे, अरे.
नाही नाही,
पडलं का ते?
आरती चांगली ओळाय चालू आहे तिची.
काय खरं नाही आता. बहीण आहे, बहिणीचा आकडा आहे, बारकीच आहे पण कला लय मोठी आहे. तर चला बहिणीनं भावानं सकाळ पारी भेटू पुढल्या व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत बाय.